नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी रवा इडली अगदी इन्स्टंट कशी बनवायची याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबत कोकोनटची हिरवी चटणी. तर ही रवा इडली अगदी दहा मिनिटात होईल. कुठली पूर्वतयारी न करता ही इडली अगदी मऊसूद, जाळीदार, सुंदर कशी बनवायची ह्याची रेसिपी आपण बघूया. त्यासाठी सुरुवातीला कढईत तेल गरम करून घेतलं आहे मी. अगदी एकच चमचा तेल मी घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि आता यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित गरम होऊन तडतडू द्यायची, ती भाजून घ्यायची. हे बघा, संपूर्ण मोहरी भाजल्यानंतर एक मोठा चमचा उडीद डाळ पांढरी आणि एक मो मोठा चमचा फुटाण्याची जी डाळ आहे, भाजकी डाळ, ती घालून घ्यायची आणि एक मोठा चमचा रवा घालून अगदी रवा हलकासा असा भाजून घ्यायचा आहे. फार नाही भाजायचा कारण त्याचा रंग चेंज होईल, तर अगदी हलकासा असा भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटासाठी मंद आचेवरती हे प्रोसेस करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने रवा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता रवा भाजून झाला की लगेचच तो थंड व्हायला ठेवायचा आहे. एका बाउलमध्ये तो काढून थंड व्हायला ठेवायचा आहे. एक पाच मिनटं रवा थंड झाला की आपण यामध्ये सामग्री घालणार आहोत. तर यामध्ये आता थोडंसं ताक मी घालून घेतलं आहे, म्हणजे बटर मिल्क. तुमच्याकडे दही असेल तर दही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, गाजर बारीक चिरून घेतलं होतं ते मी घातलं आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घातली, वाटाणे घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाजी घालू शकता. तर तुम्ही बघू शकता ताक मी अगदी थोडं थोडं घालते, अगदी एकदाच घालायचं नाही आहे कारण ही पेस्ट पातळ होईल. तर आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे, म्हणून हवेल हवं तसं आपल्याला ताक घालायचं आहे. पंधरा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी खोबरं बारीक किसून घेतलं आहे, दोन हिरवी मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे, एक लसणाची पाकळी घातली, थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता याची स्मूथ अशी मी पेस्ट करून चटणी बनवून घेणार आहे. तर फक्त हिरवी मिरची आणि खोबरं याची चटणी करून घेणार आहे. थोडं पाणी घातल्यानंतर यामध्ये फुटाण्याची डाळ आणि एक चमचा साखर देखील मी घातलं आहे, त्यामुळे बाइंडिंग छान येईल. आणि या पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची. तर आपल्याला ही चटणी तयार झाली. आता एका वाटीमध्ये मी ती चटणी काढून घेते आणि यासाठी आता आपण तडका पण करून घेणार आहोत. इकडे आपलं बॅटर व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आता ते पूर्ण रव्याने हे ताक जे होतं ते संपूर्ण सॉफ्ट केलं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा थोडंसं ताक घालून घेतलं. ताक नसेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. आता इकडे मी फोडणीची तयारी करते आहे. त्यासाठी मी तडका पॅन तयार करून घेतला आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेतली आहे.
एक हिरवी लाल मिरची, बोर मिरची, तडका मिरची घेतली आहे. त्याचबरोबर यामध्ये आता मी जिरे घातले आणि कढीपत्ता घातला आहे आणि आता लगेचच याची मी तडका करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला हा तडका चटणीला करून झाला आहे. आता ह्या वाटणामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, जे काय बॅटर आपण भिजवून ठेवलं होतं ते, आणि आता हे मिक्स करून घेणार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, अगदी जास्त पातळ नको आहे. आता ह्यानंतर यामध्ये मी इनो साल्ट घालून घेणार आहे. तर या पद्धतीचा इनो साल्ट जे आहे मी ते एक चमचा घालून घेतला आहे आणि यावरच थोडंसं ताक घातलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं आहे. इनोमुळे अगदी टम्म अशी ही इडली फुगते. तुमच्याकडे ज्या जो इनो असेल तो इनो तुम्ही घालू शकता किंवा बेकिंग सोडा घातला तरी चालेल. आता मी idli पात्राला छान असं ग्रीस करून घेतलं आहे आणि आता ह्यावरती मी idli घालून इडलीचं बॅटर घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी संपूर्ण इडलीचं बॅटर घालून घेते idli पात्राला. तेलाने ग्रीस केल्यामुळे त्या सहज निघतील, त्यामुळे तेलाने अवश्य ग्रीस करा, जेणेकरून हे बॅटर चिटकून राहणार नाही वाफवल्यानंतर. आणि अगदी झटपट अशा ह्या इडल्या तुम्ही भरपूर भाज्या व्हेजिटेबल घालून बनवू शकता. फक्त दहा ते पंधरा मिनिटात ही idli तुमची बनवून तयार होते. तर ह्या पद्धतीने ही idli आपण बनवून घेतोय. संपूर्ण बॅटर घातल्यानंतर आता हे मी पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. तर वाफेसाठी मी आधीच पात्रामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे आणि वाफवायला ठेवलं आहे. आता आपल्याला हे संपूर्ण बॅटर घालून झाल्यानंतर लगेचच आपण हे वाफवून घेणार आहोत. तर आता हे संपूर्ण आपण वाफवून घेत आहोत एका स्टीमर पात्रामध्ये. या पद्धतीने लगेचच आपण वाफवून घेणार आहोत. एक पंधरा मिनटं वाफवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी ही सॉफ्ट अगदी झटपट होणारी idli आपली तयार आहे. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा भेटूया आपण एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.